थायलंड आणि कंबोडिया या दोन्ही देशांमध्ये जोरदार संघर्ष सुरू झालाय आणि या संघर्षाचं कारण ठरलंय दोन्ही देशांच्या सीमेवर असणारं एक शिवमंदिर. या दोन्ही देशांमध्ये या मंदिराच्या मालकीवरून बराच संघर्ष सुरू आहे. या मंदिराला प्रेह विहार किंवा खाओ फ्रा विहारन या नावाने ओळखलं जातं. अकराव्या शतकातलं हे प्राचीन हिंदू मंदिर कायम दोन्ही देशांमधल्या वादविवादाचा विषय राहिलंय. पाहायला गेलं तर दोन्ही देशांमध्ये नव्वद टक्क्यांहून जास्त लोकसंख्या ही बौद्ध धर्मीय आहे. पण वादाचं मूळ कारण थायलंड आणि कंबोडियामधली आठशे किलोमीटर लांबीची सीमा आहे. हे मंदिर त्या सीमेवरच आहे. एकोणीसशे बासष्टमध्ये आंतरराष्ट्रीय न्यायालयाने हे मंदिर कंबोडियाकडे सोपवलं होतं, पण थायलंडने आजूबाजूच्या जमिनीवर दावा करणं सुरूच ठेवलं होतं. दोन हजार आठमध्ये कंबोडियाने प्रेह विहार मंदिराला युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळाचा दर्जा देण्याचा प्रयत्न केला होता. त्यानंतर दोन्ही देशांमध्ये पुन्हा एकदा वाद वाढला. यामुळे अनेक वर्ष या भागात चकमकी या सुरूच राहतात. पण नुकत्याच या मंदिराच्या परिसरात गोळीबार झाल्याने दोन्ही देशांमधलं वातावरण आता पुन्हा पेटलंय आणि या संघर्षात आता चौदा जणांना आपला जीव गमवावा लागलाय. सध्या इथे तणावाची परिस्थिती कायम आहे. एका मंदिरावरनं दोन देशांमध्ये संघर्ष पेटलाय. यावर तुमची प्रतिक्रिया काय, आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.